राज्यात लोकसभा निवडणुकांसाठी राजकीय पक्षांकडून प्रचार सभा, रॅली आणि मतदारांच्या गाठीभेटी सुरू आहेत. यात प्रचार सभा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यासाठी मैदानांची जुळवाजुळव करणं, त्याआधी बुक करणं म्हणजे ऐनवेळी मैदान मिळालं नाही म्हणून धावाधाव करायची वेळ येत नाही. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अशी धावाधाव करावी लागणार की काय अशी स्थिती आलेली आहे. कारण Baramati तलं मोठं मैदान अजित पवारांनी मारलंय. त्यामुळे पुतण्यानं काकांच्या एक पाऊल पुढे टाकलंय असं म्हणता येईल. काय घडलंय नेमकं ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राज्यात लोकसभा निवडणुकीत Baramati ची लढत जास्त चर्चेमध्ये आहे. याचं कारण पहिल्यांदाच Baramati त पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होतोय. राष्ट्रवादीचे दोन भाग झालेले आहेत. भाजपबरोबर जात अजित पवार महायुतीचे घटक बनले. त्यांनी सुनेत्रा पवारांना लोकसभेसाठी उभं केलं, तर मूळ राष्ट्रवादीकडून खासदार SupriyaSule या रिंगणामध्ये आहेत. या निवडणुकीत Baramati च्या मतदारसंघातली पवार कुटुंबाची शेवटची सभा ख्रिश्चन कॉलनी परिसरात असलेल्या कालव्याजवळच्या मैदानात होत असते. मागच्या 40 वर्षांपासूनची ही परंपरा आहे, पण याच परंपरेला या वर्षी खंड पडणार आहे. SharadPawar आणि त्यांचं कुटुंब आधी दुपारचं जेवण करतं आणि मग मैदानावरून राष्ट्रवादीचे अध्यक्ष SharadPawar हे संबोधित करत असतात. यावेळी मात्र या सर्व परंपरेला खंड पडणार आहे. शरद पवारांची सभा या मैदानात होणार नाहीये असं सध्या तरी दिसतंय. उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी या निवडणुकीत आपल्या काकांना किमान मैदानाच्या बाबतीत तरी शह दिलाय असं म्हणता येईल. आतापर्यंत राष्ट्रवादी अखंड होती. Baramati त केलेल्या कामाच्या आधारावर पवार कुटुंब मतं मागत होतं. निर्णायक सभा या मैदानावरती होत असतात. यावेळी खरं तर पवार कुटुंबातले सदस्य इथून लढणार आहेत, पण नणंद भाऊजय अशी एकमेकांच्या विरोधातली ही निवडणूक असणार आहे. सुनेत्रा पवार रिंगणात असल्यानं अजित पवारांनी Baramati त विशेष लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे काका आणि पुतण्यामधली ही प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. विजय आपल्यालाच मिळावा म्हणून हर तऱ्हेचे प्रयत्न काका आणि पुतण्याकडून केले जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून मैदानाच्या या लढाईत अजितदादांनी बाजी मारलेली आहे. पत्नी सुनेत्रा पवारांच्या प्रचार सभेसाठी अजित पवारांनी Baramati तलं हे मैदान बुक केलंय. म्हणजे सुनेत्रा पवारांच्या प्रचाराची सांगता याच मैदानातून होणार आहे. ट्रस्टच्या मालकीचं हे मैदान आहे.
लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा संपलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या विदर्भातल्या काही जागांवरती निवडणूक होईल. Baramati मतदारसंघातली निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. 7 मेला इथं निवडणूक होणार आहे, तर प्रचार हा 5 मेला संपणार आहे. आता 5 मे साठी अजित पवारांनी हे मैदान बुक केलेलं आहे. त्यामुळे काका शरद पवार आणि उमेदवार SupriyaSule यांना आपल्या लोकसभा निवडणूक प्रचाराच्या सांगता सभेसाठी इतर ठिकाणी जागा शोधण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आधी पक्ष आणि मग चिन्ह आपल्या काकांकडून अजित पवारांनी काढून घेतलं, आता तर मैदान देखील घेतलेलं आहे. त्यामुळे शरद पवार गटाची मात्र गोची. शरद पवार आणि SupriyaSule यांची यामुळे अडचण झालेली आहे हे स्पष्ट आहे. SupriyaSule यांनी हा सर्व प्रकार दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. तर अजित पवारांच्या पक्षानं तर आम्हीच योग्य आहोत, खरी राष्ट्रवादी आमचीच, त्यामुळे सभाही आमचीच होणार असं म्हटलंय. AjitPawar राजकारणात येण्याच्या आधीपासून शरद पवार Baramati त प्रचाराची सभा याच मैदानातून करायचे, पण आता अजित पवारांनी मैदान बुक केलेलं आहे. आम्ही ही 40 वर्षांची परंपरा कायम राखू असं अजित पवारांच्या पक्षाकडून सांगण्यात आलेलं आहे. या सगळ्या कुरघोड्या पाहता 7 मेचं Baramati तलं मतदान आणि 4 जूनचा निकाल काय लागतो याचीच सर्वांना उत्सुकता आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.